नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण शिमला मिरची आणि आलूची सुकी भाजी बनवूया. तुम्ही ही भाजी मुलांच्या टिफिनला किंवा रसेदार भाजी बनवली असेल तर त्यासोबत सुकी भाजी अशी बनवू शकता. तर आजचा व्हिडिओ जरा स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण शिमला मिरची परतून घेऊया. त्यासाठी इथे मी तीन चमच तेल टाकले या. इथे मी दोन शिमला मिरची घेतले, त्या धुवून कट केले त्या. आता आपण परतूया. शिमला मिरची दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायची. इथे आपली शिमला मिरची परतून झाली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढूया. त्याच तेलामध्ये बटाटा परतूया. इथे मी चार बटाटे उकडून घेतलेत. उकडता वेळेस हळद आणि मीठ टाकलेलं. तुम्ही एकदा तेलामध्ये बटाटे परतून भाजी बनवा, एवढी भन्नाट भाजी बनते. इथे आपला बटाटा परतून झालाय, एका प्लेटमध्ये काढूया. त्याच कढईमध्ये तीन चमच तेल टाकूया. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमच जिरा, अर्धा चमच मोहरी, थोडासा कढीपत्ता टाकूया आणि एक कांदा बारीक कट केलाय ती टाकून परतूया. अगदी हलकासा कांदा परतून घ्यायचा. कांदा परतून झालाय, त्यामध्ये एक टमाटर बारीक कट केलेले टाकूया. तुम्ही टमाट्याची प्युरी करून टाकली तरी देखील चालेल. टमाटर परतून झालेला आहे, यामध्ये मसाले टाकूया. पाव चमच हळद, अर्धा चमच लाल मिरची पावडर, अर्धा चमच धनिया पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमच मॅगी मसाला. आता आपण हे मसाले मिक्स करूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये लाल मिरची पावडर कमी जास्त करू शकता. मॅगी मसाल्यामुळे भाजीला चव मस्त लागते. तर तुम्ही देखील भाजी बनवताना मॅगी मसाला नक्की टाका. मसाले व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता आपण परतून घेतलेली शिमला मिरची आणि बटाटा टाकूया आणि मिक्स करूया. यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. तेलामध्ये भाजी अशीच परतून घ्यायची, म्हणजे भाजीला चव मस्त लागते. इथे मी भाजी दोन ते तीन मिनिटं परतून घेतली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने शिमला मिरची आणि आलूची भाजी नक्की बनवा. इथे आपली शिमला मिरची आणि आलूची भाजी बनवून तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.